माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या कारचा लोणावळ्यातील जैचंद चौकात अपघात झाला आहे काही कामानिमित्त रावसाहेब दानवे हे लोणावळ्यातील बाजारपेठमध्ये आले असता एका मोटरसायकलने जोराची धडक दानवे यांच्या आर्टिगा गाडीला मारली यात मोटरसायकल स्वराच्या गाडीचे मोठे नुकसान झाले तर या अपघातानंतर मोटरसायकल स्वराने रावसाहेब दानवे यांच्याशी थेट हुज्जत घालायला सुरुवात केली व्हीलर चालकाने थेट रावसाहेब दानवे यांच्याबरोबर हुज्जत घालायला सुरुवात केली ज्याला कोणतीही कल्पना नव्हती की ते रावसाहेब दानवे आहेत परंतु येथील काही ये स्थानिक रिक्षा चालकांनी मध्यस्थी करून हा वाद सोडविला त्यानंतर दोघांच्या मध्यस्थीनंतर रावसाहेब दानवे पुढे मार्गस्थ झाले पण या अपघातामुळे लोणावळा बाजारपेठ येथील सीसीटीव्ही यंत्रणा ठप्प असल्याचं मात्र दिसून आलंय आज सकाळी काय अपघात झाला होता कोणाचा आज सकाळी दहा ते अपघात घडून दरम्यान एक टू व्हीलर आणि एक फोर व्हीलर होती टू व्हीलरवाला एक समोरच्या स्पीडनी एवढा स्पीडनी होता आणि येऊन तो एक फोर व्हीलरवाल्याला जोरदार त्यांनी धडक दिली धडक दिल्यानंतर त्यातनं माझी मंत्री रावसाहेब दानवे हे खाली उतरले खाली उतरल्यानंतर आमच्या लक्षात आलं अस असं लक्षात आलं की हे मंत्री साहेब आहेत मग त्यांना आम्ही तात्काळ मी माझ्या रिक्षात बसून त्यांना चंद्रलोक हॉटेलला सुखरूपपणे पोच केलं तिथं मी आणि त्यात पूर्ण म्हणजे ते आम्ही त्यांना बोलतोय का मा मंत्री आहेत माझी मंत्री आहेत आणि त्या त्यांच्या गाडीवरती जाऊन उड्या मारून म्हणजे हा अपघात एवढा जोरात होता की अक्षरचा म्हणजे टायर गाडीचा टायर आहे ना पूर्णपणे म्हणजे तो ब्लास्टच झाला फुटला तो हो। अक्षरचा म्हणजे अपघात एवढा प्रचंड होता कारण त्या टू व्हीलरवाल्याचा वेग एवढा होता ना तर म्हणजे ते त्याला म्हणतात ना देवदानी त्याला कोण मारी त्याचं एक नशीब होतं ठीक आहे पण इथं वारंवार असे प्रसंग आहे ना घडतात आहे म्हणजे आठवड्याला तर दोन तो प्रसंग आहेच कारण की हा रहदारीचा चौक आहे आणि इथं मुळात म्हणजे स्पीड ब्रेकर नाही आहे म्हणजे अशी कुठली सुविधा नाही आहे रॉंग साईडनी पण गाड्या येतात जातात इथं सी सी टी व्हीचं एक पण सी सी टी व्ही इथं आमच्या इथं नाही आहे चौकात ज्याच्या चौकात आमचं हे मंदिर आहे दत्त मंदिर आहे या साईडला इथं पण सी सी टी व्ही नाही आहे पूर्ण म्हणजे पूर्ण चौकातच सीसीटीव्ही नाही पण आता त्याला काय पर्याय नाही म्हणजे जे लोक इथं होती फक्त तेच त्यांच्या डोळ्यांनी पाहू शकतात त्याच्या पलीकडे तर काय ऑप्शनच नाही म्हणजे नाही का स्पीड काहीच नाही सीसीटीव्ही मध्ये बघायसारखं असं काय नाही का म्हणजे एक ही पुरावा भेटावा म्हणून असं काही हे इथं हेच नाही आता एवढं आमचं इथं दत्त मंदिर मंदिर पण आहे इथं इथं पण सीसीटीव्ही नाही एवढं मोठं मंदिर आहे म्हणजे काय सुविधा इथं आहेच नाही आपलं माझं नाव अल्तमश तांबोळी इथं मु मंत्री साहेब आले होते राव रावसाहेब दानवे यांची गाडी एकदम स्लो होती आणि तेवढ्या टू व्हीलरवाले आले आणि फुल स्पीडला धडाकले आणि ते साहेब उतरले तेव्हा आम्हाला माहीत पडलं मुख्य मंत्री लोक होते या गाडीत मग त्यांना आम्ही एका रिक्षामध्ये सोडून आलो आणि त्यांच्या गाडीचे पूर्ण टायर पंक्चर झाले मग टायरवाल्याच्या दुकानात जाऊन आम्ही जा आलो नंतर त्यांनी पोरं भरपूर जमा केले होते गाडीवाल्या धड मोठर टू व्हीलर वाल्यांनी गाड्या येतात टू व्हीलर आणि सारखे अपघात होतात इथे दिवसापूर्वी राजस्थानची पोलीस आली होती बिहारची फिरायला आले, फिरायल आले होते त्यांची गाडी चाललेली असताना सुद्धा त्याला धडक मारून त्यांच्या त्यांना मारायला पण लोक गेली होती फॅमिली होती ती आम्ही रिक्षावाले असून त्यांना समजून बाजूला गेलो तर ते आमच्याबरोबर पण वाद घालायला लागले होते असा इथे प्रकार हो घडत असतो सारखा इथला सी सी टी व्ही बंद आहे त्या सी सी टी व्ही चालू केला तर त्याच्यामध्ये सर्व माहिती पडते पण तसंही काही नाही आहे इथे इथे टू व्हीलरवाला काय आणि कारवाला काय रॉंग साईडनी येऊन प्रोटेक्ट करत असतो हमेशा आणि त्याच्यामुळं हे अपघात घडत असतात त्या अपघातीला कारण पण लोणावळेकर नागरिकच असतात तरी आम्ही लोकांना द दो दोष द्यायला तयार असतो बाहेर चाललाय म्हणून त्याला सर्व लोक एक व्हायला पाहिजे असं करून आपण त्याला त्यांच्याशी उजत घालतो पर परंतु आम्ही रिक्षावाले असं करण्याच्या भानगडीत पडत ना आम्ही दोघांना समजूतीने समजवतो पण काही साहेब असतात गाडींमध्ये त्या साहेबांच्या गाडींचा पण तसाच प्रकार घडला जातो आजही रावसाहेब दानवे आले होते त्यांच्या गाडीला पाठीमागून येऊन टू व्हीलरवाला धडक मारतोय आणि पुन्हा त्यांच्यासमोरच त्यांच्या मित्रांना जो जमा करून तो त्यांच्याशी भांडायचा मांडायचा प्रयत्न करतोय आम्ही जेव्हा जाऊन सांगतोय की अरे ते रावसाहेब दानवे आहेत मंत्री आहेत तेव्हा ते कुठे बसतात ते टू व्हीलर वाला पाठीमागून आता त्यांची गाडी टर्न मारती हा सर्कल आहे इंडिकेटर दाखवलं असताना टर्न मारतीय त्याला झडक मारतोय मारत पाठी मागून तो आणि परत उदर घालायला तोच हा प्रकार किती वेळा पिकअप करायला आलेले टू व्हीलर वाले डायरेक्ट रस्त्यावरच लावून उभे राहतात